वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सज्ज झालो आहोत आपण सगळेजण गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी. घरोघरी प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. यंदा 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर पर्यंत, म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीपासून ते भाद्रपद शुक्ल चतुर्दशीपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी खूप मोठी अशी संधी मिळाली आहे. यंदा 10 दिवसाचे गणपती आहे. बऱ्याच लोकांनी गणपती बुक केले असेल, गणपती आपापले निवडले असेल. आजच्या व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची निवड करता, जेव्हा तुमच्या घरात गणपती बाप्पा तुम्ही बसवता, तेव्हा मूर्ती कशी असावी, ती मूर्ती घरी आणताना काय लक्ष द्यावं, बाळंतीण बाई असेल किंवा बाळ होणार असेल तर अशा व्यक्तींनी काय करावं आणि जर मध्येच आधीच जर सुतक विटाळ आला तर काय करावं, आणि समजा गणपती बाप्पांची मूर्ती आणताना जर ती देव न करो खंडित झाली तर काय करावं, त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी गणेश चतुर्दशी, आपण जेव्हा गणेश चतुर्थी व्रत करत असतो, गणेश चतुर्थीच्या दरम्यानमध्ये आपण सगळेजण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करत असतो. तर खरं तर गणेश चतुर्थी हे व्रत किंवा आपल्या घरात जेव्हा गणपती बाप्पा येतात तेव्हा ते शाडू मातीचेच असावे, पार्थिव मूर्तीच असावी. होय, पार्थिव मूर्ती असावी. पार्थिव मूर्ती म्हणजेच काय, तर निसर्गाने जे आपल्याला दिलं आहे तेच आपल्याला परत त्या निसर्गाला द्यायचं असतं. जेव्हा धरणं असता, नदी असता, नद्या, धरणं आणि त्याच्या अवतीभोवती जो पाऊस पडून जी काही माती तयार होते ती माती, त्या मातीपासूनच आपल्याला गणपती बनवायचा असतो. आणि अर्थात 10 दिवस त्या गणपती बाप्पांची पूजा करून आपल्याला जे आपल्याला निसर्गाने दिलं आहे तेच आपल्याला परत त्यांना द्यायचं असतं. म्हणजेच काय, गणपती विसर्जन करायचं असतं. सगळ्यात आधी तर आपल्याला पार्थिव गणेशाचीच पूजा करायची असते. आणि आजकाल प्लॅस्टर ऑफ पॅरिसवर बंदी आलेली आहे, तरी सुद्धा सुबक दिसणाऱ्या मूर्त्या ह्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या खूप जास्त असतात, म्हणून आपण त्याच मूर्त्या आणतो. किंबहुना ह्या वर्षी प्रत्येकाने शाडू मातीची मूर्ती आणावी आणि त्याचीच पूजा करावी. काही घरात तर इतकं सुंदर आहे की आपण आपल्या हाताने गणपती तयार करायचा असतो आणि त्याची पूजा करायची असते. म्हणजे किती सुंदर की साक्षात आपण परमेश्वराची मूर्ती एक पार्थिव स्वरूपात ती तयार करायची असते आणि त्याची पूजा करायची असते. भले तुम्हाला हे शक्य नाही होत तर शाडू मातीचीच मूर्ती आपल्याला आणायची आहे. बघा, गणपती अथर्व शीर्षमध्ये साक्षात वर्णन केलेलं आहे की गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी. गणपती बाप्पांची मूर्ती आता सगळ्यात आधी तर जेव्हा तुम्ही डाव्या सोंडीचा गणपती घेता तेव्हा तो वक्रतुंड असतो आणि जेव्हा उजव्या सोंडीचा तुम्ही गणपती घेता तेव्हा तो सिद्धिविनायक असतो. खरं तर डाव्या सोंडीचा गणपतीचं खूप काही सोहळं नाही आहे, ते साध्या पद्धतीने आहे. पण जेव्हा तुम्ही उजव्या सोंडीचा गणपती घेता तेव्हा अर्थात त्याचं सोहळं असतं आणि जे आपण पाळलंच गेलं पाहिजे. म्हणून शक्यतो आपण डाव्या सोंडीचाच गणपती बाप्पा आपल्या घरात त्याची स्थापना करतो, आपल्या घरात ते आणता. आता सगळ्यात आधी गणपती बाप्पा खरेदी करत असताना एका फुटापेक्षा मोठी मूर्ती नसावी असं म्हणतात. बघा, मोठ्या मोठ्या ज्या मूर्त्या असतात त्या मंडळात असतात. आपल्या घरात 1 फुटापर्यंतच मूर्ती असावी. आपण कितीही नाही म्हटलं तर गेल्यावर आपल्याला एवढ्या गणपती बाप्पांच्या सुंदर सुंदर अशा मूर्त्या असतात की आपलं मन आपण आवरत नाही आणि जी सुंदर आहे किंबहुना जी मोठी आहे ती मूर्ती आपण आणण्याचा प्रयत्न करतो. पण शक्यतो 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती खरं तर देवघरात किंबहुना आपल्या घरातही आपल्याला ठेवायची नाही आहे. जेवढं होईल तेवढं पाळण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. जेव्हा गणपती बाप्पा आणता तेव्हा त्या गणपती बाप्पांचा भाव नाही करायचा. आता तुम्ही म्हणाल, आता खरं तर आपण जेव्हा बाजारात जातो तेव्हा आता मूर्तींचे प्रचंड भाव वाढलेले आहे, म्हणजे काही ना म्हणजे खूप जास्त किमती आहे. मग अशा वेळेस आपण थोडेफार पैसे कमी करतो. खरं तर मूर्ती घेत असताना ना त्याचा भाव नाही करायचा, कारण आपली तेवढी पात्रताच नाही आहे की आपण परमेश्वराच्या स्वरूपात त्यांचा भाव करू शकतो किंवा थोडंसं कमी करा, 400-500 रुपये कमी करा असं आपण म्हणू नये. बाकी तुमची इच्छा. आता गणपती बाप्पांची मूर्ती आणताना गणपती बाप्पा हे विश्राम अवस्थेत असावे, शांत स्वरूपात असावे. ती जी मूर्ती तुम्ही घरी आणता तेव्हा गणपती बाप्पा हे विश्राम शांत अवस्थेत असावे. उभी असलेली गणपती बाप्पांची मूर्ती आणायची नाही. गणपती बाप्पांची मूर्ती ही एका सिंहासनावर बसलेली असावी. हा एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. उभी गणपती बाप्पांची मूर्ती बघा, आपण माता लक्ष्मीची पण मूर्ती घरात आपल्या उभी आणत नाही, तसंच गणपती बाप्पांची पण मूर्ती उभी आणायची नाही आहे. बघा, जेव्हा आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणतो मग काय होतं ना, इतक्या छान छान मूर्ती असताना की ज्यांना संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असेल तर नक्कीच त्यांनी बाल गणेशाची मूर्ती आणावी. गणपती बाप्पा छोट्या स्वरूपात आणू शकता, पण गणपती बाप्पा आहे मग ते स्वामी म्हणजे ते स्वामी आहे आणि त्याच्यात फक्त सोंड लावलेली आहे, मग लगेच ते गणपती बाप्पा आणायचे. किंवा साईबाबांच्या स्वरूपात साईबाबा आहे असे आणि त्यांना सोंड लावलेली आहे ते गणपती बाप्पा आणायचे. किंवा मग भगवान विष्णूंच्या स्वरूपातले गणपती बाप्पा आणायचे. हे चुकीचं आहे. देवाचं स्वरूप आपण बदलू शकत नाही. गणपती बाप्पा हे गणपती बाप्पाच असणार आहे. वेगवेगळ्या रूपात त्यांना आणून त्यांची पूजा करणं हे प्रात्यक्षिक चुकीचं आहे, हे टाळावं. छोटासा गणपती बाप्पा आणावा. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही मोठी गणपती बाप्पांची मूर्ती आणल्यावर ते तुमच्यावर खूप प्रसन्न होणार आणि छोटी आणल्यावर ते होणार नाही असं अजिबात नाही. गणपती बाप्पांची मूर्ती घेत असताना तेवढा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा गणपती बाप्पांच्याच स्वरूपात आणावी. बऱ्याच वेळा असं बघतो की माशावर बसलेली आहे, दगडावर गणपती बाप्पांची मूर्ती बसलेली आहे.
किंवा गरुडावर बसलेली आहे, माशावर आहे, गरुडावर आहे किंवा एखाद्या प्राणीवर गणपती बाप्पा बसलेले आहे, अशी मूर्ती घरात आणायची नाही. मी तुम्हाला ते सांगते की गणपती बाप्पा हे विश्राम अवस्थेत, शांत अवस्थेत गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान झालेले आहे. आता सगळ्यात आधी तर ताई आम्ही ती मूर्ती बुक केलेली आहे तर ती कॅन्सल करा आणि स्वच्छ शांत स्वरूपात असलेली छोटीशी मूर्ती आपल्या घरात आणावी. बाकी काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पाळायचं आहे. आता बऱ्याच घरात असं होतं की भगवान शंकर, माता पार्वती आणि गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा ठेवली जाते. खरं तर काय होतं, आपण फक्त गणपती बाप्पांची पूजा करत असतो आणि मग त्याच्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा आपल्याकडनं होत नाही, त्याचे दोष पण लागतात. आणि मनुष्य जातीला भगवान शंकरांच्या शिवपिंडीचीच पूजा करण्याचा अधिकार आहे. म्हणून आपल्या देवघरात भगवान शंकरांची मूर्तीसहित आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती आणायची नाही आहे, कारण भगवान शंकरांची मूर्ती ही स्मशानात असते, देवघरात किंवा घरात नसते. तो एक नियम आहे जो तुम्हाला त्याचं पालन करायचं आहे. की आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती बघायला जातो तेव्हा गणपती बाप्पांचा एक जो दात आहे, आपल्याला माहिती आहे, एक जो दात आहे तो तुटलेला आहे, म्हणजे तो जो तुटलेल्या दाताचीच मूर्ती आणावी. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना 5 बोटं चेक करावे, इथे 5, इथे 5, म्हणजे दोन्ही हातांचे 5 बोटं चेक करावे. वरद हस्त आपल्याला आशीर्वाद देणारी अशी गणपती बाप्पांची मूर्ती आणावी. झोपलेल्या गणपती बाप्पांची मूर्ती आणू नये. बऱ्याच वेळा असं आहे की विष्णू स्वरूपात गणपती बाप्पा बसवले आहे आणि त्यांची मूर्ती ही आपल्याला आणणं टाळायचं आहे. तर ती एक गोष्ट आहे जी तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती आणायला जातो, चप्पल न घालता जावं, शुद्ध स्वच्छ वस्त्र परिधान करावे. आणि जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती आपण आणायला जातो तेव्हा त्यांचं तोंड आपल्याकडे असावं आणि त्याच्यावर लाल रंगाचा वस्त्र आपण टाकावं. याचं कारण तुम्हाला सांगते, आपण जेव्हा मूर्ती आणतो ती फक्त मूर्ती आहे, त्याच्यामध्ये प्राण आणणं बाकी आहे. पण जे आपण असं लोकांचे गणपती बाप्पा, अरे किती सुंदर मूर्ती, अरे किती सुंदर मूर्ती आहे, म्हणून असंही आपल्याकडनं पण बोलू नये किंवा आपल्या मूर्तीलाही कोणी बोलू नये. म्हणून गणपती बाप्पांचं मुख हे आपल्याकडे असावं आणि त्याच्यावर लाल रंगाचं स्वच्छ वस्त्र आपल्याला टाकायचं आहे. एक पाट घेऊन जावा आणि नंतर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती आणायची आहे. मूर्ती आणताना चप्पल घालायचं नाही, तेवढं एक तुम्हाला पाळायचं आहे. आता काहीतरी असं होतं की चुकून नकळत नकळत आपल्याकडनं मूर्ती आणताना जर ती खंडितच झाली, बऱ्याच वेळा अशाच प्रश्न होतो की ताई आम्ही मूर्ती आणली ती खंडित झाली, काय करू? बघा, तुम्ही फक्त मूर्ती आणलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही प्राण प्रतिष्ठा केलेली नाही, मग अशा वेळेस ती मूर्ती तशीच ठेवायची, त्याच्यात प्राण आलेला नाही आहे, घाबरायचं नाही, काहीच वाईट होणार नाही. एखादी गोष्ट किंवा एखादी काहीतरी झालं तर ते लगेच वाईट होतं असं नाही आहे. मग त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याच दिवशी तुम्ही लगेच ती मूर्ती विसर्जित करायची आणि नवीन मूर्ती तुम्ही घेऊन यायची. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, समजलं असेल. आता हे करून झाल्यावर अगदी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना झाली आणि ताई आमच्याकडे कोणीतरी वारलं, काहीतरी दुःखद घटना घडली किंवा विटाळ आला, मग अशा वेळेस गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करायची घाई करायची नाही. कारण प्रत्येकाच्या घरात, कोणाच्या घरात 1.5 दिवसाचा गणपती आहे, कोणाच्या घरात 5 दिवसाचा आहे, कोणाच्या घरात 10 दिवसाचा आहे आणि कोणी अनंत चतुर्दशीपर्यंत हे व्रत करत असतं. मग अशा वेळेस तुमच्या घरात जी पद्धत आहे, 10 दिवसाचं असेल तर हरकत नाही, शेजार पाजाराला बोलावून त्यांच्याकडनं रोज सकाळ संध्याकाळ पूजा करून घ्यावी आणि विकत तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि गणपती बाप्पांना साधी भाजी भाकरीचा नैवेद्य सुद्धा प्रिय असतो. शेवटी देव हा तुमचा भक्तीचा भुकेला आहे. तर हे काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. अगदी जरी तुम्हाला सुतक आलं, विटाळ आला तरी सुद्धा लगेच गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करायची घाई करायची नाही. अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत सुद्धा तुम्हाला विटाळ आला किंवा तो संपला नाही तरी सुद्धा कोण्या एका व्यक्तीकडनं किंवा गुरुजींकडनं तुम्ही गणपतीची मूर्ती विसर्जन करू शकता. अर्थात ताई आमच्या घरात बाळंतीण बाई आहे, म्हणजे आता समजा कोणीतरी डिलिव्हरीला आला आहे, मग आम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकतो का? होय, तुम्ही करू शकता, कारण तुमची मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे आणि अर्थात ती आता लोकांच्या घरची झालेली आहे. आता काय होतं ना ताई, आमच्याकडे म्हणजे लगे आत्ताच आमच्याकडे बाळ जन्माला आलं, मग आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकतो का? तर बघा, तुमच्याकडे बाळ जरी जन्माला आला आहे आणि अगदी 10-12 दिवस सुद्धा झाले नसेल तरी सुद्धा गुरुजींकडनं गणपती बाप्पांची तुम्ही स्थापना करावी, प्राणप्रतिष्ठा करावी आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने शेजाऱ्यांकडनं किंवा गुरुजींकडनं तुम्ही पूजा करून घ्यावी. काय होतं ना, किंवा आमच्या घरात प्रेग्नेंट महिला आहे, अर्थात अगदी 1.5 महिना असेल किंवा 9वा महिना चालू असेल तरीही तुम्हाला गणपती बाप्पा तुमच्या घरात बसवायचा आहे. गणपती बाप्पांची जी पद्धत आहे त्याच्यात खंडन पडता कामा नये. जी काही रूढी परंपरा आहे ती तुम्हाला चालवायचीच आहे, त्याच्यात खंडन पडू द्यायचं नाही. मग जर तुमच्याकडे जर कोणी डिलिव्हरी होणार असेल तरी एवढंच आहे की मग अशा वेळेस ना छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती आणावी. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर तुमच्या घरात कोणी प्रेग्नेंट महिला असेल तर छोटीशी गणपती बाप्पा बाल गणेश आणावा आणि अर्थात त्याची वर्षभर तुम्हाला पूजा करायची असते. खरं तर वर्षभर पूजा म्हणजेच काय, त्या मूर्तीला तर आपण अभिषेक करू शकत नाही, देवघरातच ती मूर्ती ठेवावी किंवा एका स्वच्छ ठिकाणी ती मूर्ती ठेवावी. जेव्हा जेव्हा चतुर्थी असेल तेव्हा त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची फुलं, हार, दुर्वा या पद्धतीने तुम्ही पूजा करावी, आरती करावी. रोज शक्य असेल तर रोज करावं, त्या पद्धतीने तुम्हाला करायचं. रोज अशी काही त्याची पूजा आपण करू शकत नाही, कारण अर्थात ती मातेची मूर्ती आहे, मातेच्या मूर्तीवर आपण अभिषेक <clears throat> अभिषेकही तुम्ही करू शकत नाही. ह्या पद्धतीने काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. पितांबर म्हणजे गणपती बाप्पांनी जे वस्त्र परिधान केले आहे तर ते सुद्धा शक्यतो लाल रंगाचे असावे. गणपती अथर्वशीर्षमध्ये लाल रंगाचा उल्लेख खूप जास्त प्रमाणात केला आहे, तर लाल रंगाचे असावे, निळे असावे, तपकिरी असावे, पिवळे असावे. तर जेवढे चांगले रंग, शुद्ध रंग, स्वच्छ रंग घेता येईल त्याच पद्धतीने घ्यावे. तर प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरात येऊन त्यांनी सगळ्यांचं सगळं बघू आणि जाताना सगळ्यांचे दुःख घेऊन जाऊ आणि त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त सुख ठेव, हीच गणपती बाप्पांचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.